काही दिवसांपासून इंस्टाग्रामवर एक रील प्रचंड viral होत आहे, ज्यात हा व्यक्ती त्याच्या हातातली लोखंडी वस्तू लेडीज underwear आहे असं सांगतोय. जुन्या काळात राजांना त्यांच्या राण्यांवर विश्वास नव्हता म्हणून ही वस्तू ते त्यांना परिधान करायला लावून कुलूप लावून घ्यायचे असा हा दावा व्यक्ती करतोय. त्यावर अनेक जणांनी वेगवेगळ्या कमेंट सुद्धा केल्या आहेत. पण viral झालेल्या ह्या लोखंडी वस्तू मागचं नेमकं सत्य काय तेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय the mic check. तर viral होत असलेल्या ह्या लोखंडी वस्तूला मराठीत योनी शुचिता पट्टा असं म्हणतात आणि इंग्रजीत chestitybelt असं म्हणतात. धातूपासून तयार केलेलं स्त्रियांचं अंतर्वस्त्र असं संबोधन सुद्धा या वस्तूला दिलं गेलं आहे. या पट्ट्याला युरोपच्या सांस्कृतिक इतिहासात फार महत्व दिलं गेलेलं आहे. मध्ययुगीन कालखंडाच्या सुमारे अकराव्या ते तेराव्या शतकात मोठ्या मोठ्या युद्धादरम्यान जेव्हा योद्ध्यांना दीर्घकाळासाठी परिवारापासून लांब राहावं लागायचं, त्यावेळी हे योद्धे आपल्या बायकांना आपल्या माघारी दुसऱ्या पुरुषाबरोबर संबंध ठेवता येऊ नये यासाठी त्यांना हा पट्टा घालायला लावून चित्रात दाखवल्याप्रमाणे कुलूप लावून घेत असत आणि चावी आपल्या सोबत नेत असत. ते कुलूप जेव्हा हे योद्धे युद्धावरून परत यायचे तेव्हाच उघडलं जायचं असं सांगितलं जातंय. मध्ययुगीन काळात आणि शिवाय अजूनही समाजात महिलांवर अनेक बंधनं लादण्यात येत असतात. हा त्याच बंधनाचा एक मोठा भाग आहे असा सुद्धा दावा करण्यात येतोय. हे पट्टे सध्या जास्त ठिकाणी दिसत नाहीत. काही वर्षांपूर्वीपर्यंत ब्रिटिश संग्रहालय आणि व्हिएन्नाच्या एका संग्रहालयाबरोबरच अनेक संग्रहालयात हे पट्टे असायचे. या पट्ट्याला एक कुलूप आणि दोन छिद्र असल्याचं आपल्याला दिसून येतं. हे पट्टे मध्ययुगीन काळातलेच आहेत आणि त्यांचा वापरही होत होता असं युरोपीय देशांमधील काही लोककथांमध्ये सांगितलं गेलं आहे. पण या सगळ्या दाव्यांवर प्रश्न उपस्थित करतात ते प्रसिद्ध इतिहास अभ्यासक अल्ब्रेक्ट क्लासेन, ज्यांना जर्मन मध्ययुगीन साहित्य आणि संस्कृतीचा गाढा अभ्यास आहे. डॉक्टर क्लासेन त्यांच्या the chastity belt myth or reality या शोधनिबंधात सांगतात की हा पट्टा व्यंगात्मक म्हणजे चेष्टेचं साधन म्हणून वापरला गेला. मध्ययुगीन काळात महिलांवर कुठपर्यंत बंधनं घालण्यात येऊ शकत होते याच गोष्टीचं प्रतीक म्हणजे हा पट्टा आहे. बरं, हा पट्टा जर दोन दोन तीन तीन महिने घालून ठेवला तर स्वच्छतेचा प्रश्न निर्माण होतो. त्यापासून वेगवेगळे आजारही होऊ शकतात. हा लोखंडाचा पट्टा एक दीड तास जरी घालून ठेवला तरी घालणाऱ्याला कसं बसं होईल, तर तीन तीन महिने आणि कधी कधी तर एक एक वर्ष हे घालून ठेवणं अशक्यच आहे. शिवाय दरम्यानच्या काळात शरीराच्या आकारात होणारा बदलही लक्षात घेणं महत्वाचं आहे. इतिहासातही याबद्दल काही उल्लेख आढळत नाहीत. या पट्ट्याच्या प्रत्यक्ष वापराचा एकही लिखित पुरावा नाहीये. अशी उपकरणं प्रबोधन काळात व्यंगचित्रात दिसतात. त्यामुळे हा पट्टा स्त्रियांवरच्या अतिनियंत्रणावरचं विनोदी प्रतीक आहे हे स्पष्ट होतं.
या पट्ट्याचं पहिलं चित्र इसवी सन चौदाशे पाच मध्ये लिहिल्या गेलेल्या बेलिस्फ्रॉटिस या लष्करी ग्रंथात आहे. तो ग्रंथ लिहिलाय कॉनराड केसर या जर्मन इंजिनियरनं. या चित्रासोबतच केसरने विनोदी तपशील दिला आहे, ज्या माध्यमातून केसरला समाजातील स्त्रियांवरील गरजेपेक्षा जास्त असलेल्या नियंत्रणाची थट्टा करायची होती असं इतिहासकार सांगतात. आता राहिला विषय या व्हिडिओ मधल्या आणि ब्रिटिश संग्रहालयात आणि त्याचबरोबर व्हिएन्ना बरोबरच अनेक संग्रहालयात असलेल्या या पट्ट्यांचा. हे पट्टे मध्ययुगीन काळातील आहेत असे दावे करण्यात आले होते, पण जेव्हा फॉरेन्सिक टीमने अभ्यास केला त्यावेळी हे स्पष्ट झालं की हे पट्टे अठराव्या किंवा एकोणीसाव्या शतकात तयार करण्यात आलेले आहेत. तर झालं असं की या इंग्रजांना फेमस व्हायचं होतं, कुठल्याही पद्धतीनं त्यांना फक्त फेमस व्हायचं होतं. त्यामुळे त्यांनी मोठे मोठे म्युझियम उभारले, ज्यात भारतातून आणि इतर देशातून चोरलेल्या वस्तू ठेवल्या. त्याचबरोबर लोकांना विचार करायला भाग पडतील अशा काही वस्तू त्यांनी स्वतःच तयार केल्या आणि तिथं ठेवल्या. हा पट्टा सुद्धा त्याच वस्तूंपैकी एक आहे. राहिला विषय आपल्या भारताचा. सतीप्रथा, केशोपन यांसारख्या अनेक क्रूर प्रथा जरी आपल्याकडे असल्या तरी हा पट्टा काय आपल्याकडला नव्हता. व्हिडिओ मधला हा पट्टा सुद्धा असाच लोकांना विचार करायला लावण्यासाठी तयार केलेला आहे. तर ही होती या योनी शुचिता पट्ट्याबद्दलची आमची माहिती. पण ह्या पट्ट्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हो, the mic चेकला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.